हे अतिशय दोन महत्वाच्या सूचना मी आपल्याला करणार आहे.
नंतर
मी अध्यक्ष महोदय या विषयावर खूप अभ्यास केला, वारंवार मनुष्य वन्यजीव संघर्षाची आम्ही मीटिंग घेतली आणि या पूर्ण विषयाचा खूप सखोल अभ्यास केल्यानंतर अध्यक्ष महोदय दोन अतिशय महत्वाच्या सूचना मला माननीय मंत्री महोदयांना करायचा आहे. पहिला की ही संख्या वन्य प्राण्यांची वाढणार आहे, आपण जे कायदे केले आहेत त्याच्याबद्दल आता त्याला काही रिस्ट्रिक्शन नाही आहे.
त्यांचा वशिला लावता.
संख्या किती वाढव, नसबंदी वगैरे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे. आज अध्यक्ष महोदय सर्वात वाईट परिस्थिती आहे. मी पंचवीस वर्षापासून ज्या भागाचा प्रतिनिधित्व करत आहे, पंचवीस वर्षात एकही मृत्यू नाही, एक वर्षात सहा मृत्यू वाघाची, या दोन महिन्यात चार लोकांचा मृत्यू झाला. डेड बॉडी उचलता येत नाही अध्यक्ष महोदय, लोक पोस्टमार्टम करू देत नाही, रस्त्यावर निदर्शन होऊन राहिले. अशा पद्धतीची भयानक परिस्थिती भागात निर्माण झाली आहे. त्या कुटुंबामध्ये जेव्हा वाघाने खाल्लेली बॉडी आम्ही पाहतो अध्यक्ष महोदय, त्या कुटुंबाच्या समोर आम्हाला फेस करता येत नाही, ही आमची अवस्था झाली अध्यक्ष महोदय. माझ्या दोन सूचना आपण कृपा विचारात घ्या. एक, लोकांची मागणी आहे की तुम्ही किती पैसे दिले, पूर्ण जगाची दौलत एकीकडे आणि एक माणसाचा जीव एकीकडे. आपण एक निर्णय करा. आपण ती फाईल मंत्रिमंडळापुढे पाठवली होती, जीएडीने त्याला नाकारली. ज्यांचा मृत्यू वाघाच्या हल्ल्यामुळे झाला त्यांना तुम्ही पंचवीस लाख रुपये नाही, त्याला नोकरी सुद्धा दिली पाहिजे, ही माझी पहिली सूचना आहे. कुठल्याही परिस्थितीत याच्यावर परत आपण विचार करा. दुसरा महत्वाचा मुद्दा जे मला आपल्याला सांगायचा आहे की जसं पूर येणे नैसर्गिक आपत्ती, आपण S D R F N D R F मध्ये जे पैशाची तरतूद केली ते याच्यात वापरता येत नाही. मी याच्यात अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की जसं आपण सततचा पाऊस याला आपण आपत्ती म्हणून जाहीर केलं, तसं वाघ गावात येणं किंवा वन्य प्राण्यांचा हल्ला हा नैसर्गिक आपत्ती म्हणून जाहीर करा. त्याचा फायदा काय होईल की केंद्राचे पैसे आपल्याला वापरता येईल आणि जी फेन्सिंगची योजना आपण केलेली आहे ती फेन्सिंगची योजना आपल्याला अध्यक्ष महोदय ती प्रॅक्टिकली शक्य नाही आहे.
ठीक आहे, प्रश्न घ्या.
आपल्याला जंगलाला फेन्सिंग करावी लागेल जिथं गाव आहे तिथं. फक्त वाघाचा प्रश्न नाही, रानडुकराचा प्रश्न आहे आणि त्यांना मारल्याने प्रश्न सुटणार नाही, त्याला वाघासाठी राहू द्या जंगलात. त्यामुळे फेन्सिंग करण्यासाठी आपल्याला S D R F N D R एफचे पैसे वापरता यावे म्हणून जसं पूर पाऊस येणं हे नैसर्गिक आपत्ती आहे, तसं वन्य प्राण्यांचा गावात प्रवेश, वाघ गावात प्रवेश ही देखील नैसर्गिक आपत्ती आहे, कारण की निसर्गाने ते ती देणं आहे.
चला, प्रश्न घ्या.
त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमध्ये वन्य प्राण्यांचा हल्ला याचा समावेश करावा.
मंत्री महोदय, उत्तर घ्या.